भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी पालवे गर्जे यांच्या मृत्यूच्या प्रकरणात आता नवी माहिती समोर आली आहे. गौरीची आत्महत्या नसून हत्या असल्याचा त्यांच्या कुटुंबियांचा गंभीर आरोप होता, ज्याला आता प्राथमिक शवविच्छेदन अहवालाने बळ दिले आहे. डॉक्टर गौरी गर्जे यांचा मृत्यू अनैसर्गिक असल्याचे डॉक्टरांच्या अहवालात स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. डॉक्टर गौरी यांच्या शवविच्छेदन प्रक्रियेत सहभागी असलेले डॉक्टर राजेश ढेरे यांनी नुकतीच माध्यमांना यासंदर्भात महत्त्वाची माहिती दिली. प्राथमिक शवविच्छेदन अहवालात "Opinion reserved evidence of ligature compression of neck" असा उल्लेख आहे. या तांत्रिक शब्दाचा प्राथमिक अर्थ डॉक्टर गौरी यांचा मृत्यू गळ्यावर दाब पडल्यामुळे झाला असावा असा आहे. प्राथमिक अहवालात मृत्यूचे स्वरूप अनैसर्गिक असल्याचे नमूद आहे. तसेच मृत्यूचे अंतिम कारण मात्र अद्याप राखून ठेवण्यात आले आहे. मृत्यूचे संभाव्य कारण जे आम्ही शवविच्छेदन अहवालानंतर देतो, त्यामध्ये "Opinion reserved evidence of ligature compression of neck" आणि कंसात अनैसर्गिक असं दिलेले आहे, असं डॉक्टर राजेश ढेरे म्हणाले. डॉक्टर ढेरे यांनी स्पष्ट केले की या प्रकरणाचा पूर्णपणे वैज्ञानिक अभ्यास सुरू आहे. प्रयोगशाळेतील नमुन्यांचे अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल आणि अंतिम अहवाल तयार केला जाईल. कुटुंबियांनी डॉक्टर गौरी यांची हत्या झाली असल्याचा आणि त्यांना मारहाण केली जात असल्याचा गंभीर आरोप केल्यानंतर वरळी पोलिसांनी तातडीने कारवाई केली. पोलिसांनी डॉक्टर गौरी यांचे पती अनंत गर्जे यांच्यासह नणंद आणि दिराविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. मध्यरात्रीच्या सुमारास पोलिसांनी अनंत गर्जेला अटक केली असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. प्राथमिक शवविच्छेदन अहवालातील गळ्यावर दाब पडल्याच्या अंदाजामुळे आता पोलिसांना या प्रकरणाचा अधिक सखोल तपास करावा लागणार आहे. पोलीस पथक फॉरेन्सिक टीमच्या मदतीने घटनास्थळावरून महत्त्वाचे पुरावे गोळा करत आहे. मृतदेहावरील जखमा, खुणा किंवा इतर तपशील अंतिम अहवालात समाविष्ट केले जाणार आहेत. लॅब रिपोर्ट आणि इतर माहिती मिळाल्यानंतर डॉक्टर ढेरे आणि त्यांचे पथक अंतिम अहवाल तयार करून तो पोलिसांना सोपवणार आहेत. दरम्यान, डॉक्टर गौरी गर्जे यांच्या पार्थिवावर त्यांच्या सासरी पाथर्डी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे दोन्ही कुटुंबांमध्ये आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.